नमस्कार. आता ऐश्वर्या आणि सारंग आपल्या खोलीत झोपलेले असतात. इकडे सर्वजण आपापल्या खोलीत झोपलेले असतात. आता जानकी प्लॅन करते की या ऐश्वर्याकडून सत्य वधवून कसं घ्यायचं, म्हणून ती एक आयडिया करते आणि इथे ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. ऐश्वर्या झोपलेली असते आणि तिच्या बाजूला जाऊन जानकी ही बसते. ऐश्वर्याला पटकन जाग येते आणि बघते तर काय, समोर जानकी.
ऐश्वर्या
ऐश्वर्या म्हणते, तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या बाजूला बघते तर नानासुद्धा असतात. आता ऐश्वर्या नानांना बघून घाबरते, हा म्हातारा इथे कसा आला? तेव्हा आता जानकी म्हणते, नाना बोला बोला, आता हिचं काय करायचं आपण? तेव्हा नाना म्हणतात, काय करायचं म्हणजे? अगं जानकी, हिने मला जिन्यावरून ढकलून दिलं होतं, आता हिलासुद्धा आपण असंच ढकलून द्यायचं. आता ऐश्वर्या तर खूपच घाबरते. आता जानकी ही ऐश्वर्याला हाताला धरून बाहेर घेऊन येते. ऐश्वर्या ओरडत असते, सारंग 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 या या. पण सारंग हा गाढ झोपेत असतो. तर आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, अगं नानांना तू असंच ढकलून दिलं होतंस ना, तेव्हा लाज नाही वाटली तुला? बोल, तूच ढकललं होतंस ना नानांना? तेव्हा नाना म्हणतात, हो हिनेच ढकललं होतं मला, इथूनच ते तिने मला ढकललं होतं आणि माझी अशी अवस्था झाली होती. तेव्हा लगेच जानकी म्हणते, बोल बोल, तूच ढकललं होतंस ना नानांना? जानकीला ऐश्वर्याकडून सत्य वधवून घ्यायचं असतं. मग जानकी सारखी सारखी तिला फोर्स करत असते. तेव्हा शेवटी म्हणते, हो मीच ढकललं होतं नानांना. तेव्हा जानकी म्हणते, मग आता तुला तसं आम्ही ढकलणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग, ही बघा ही जानकी मला ढकलते, लवकर या. पण सारंग काही येत नाही, तो गाढ झोपेत असतो. तेव्हा जानकी म्हणते, आत्ता तुझा खेळ संपला. नाना म्हणतात, जानकी दे तिला ढकलून, दे लवकर ढकलून, तिची पण अशी हाडं खिळखिळी झाली पाहिजे, दे हिला या जिन्यावरून ढकलून. तेव्हा आता ऐश्वर्या खूपच घाबरते. जानकी ऐश्वर्याला ढकलते आणि परत तिचा हात पकडते. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. जानकी म्हणते, सोडू सोडू हात, इथून जाशील अशी गडगडत आणि काय होईल मग तुझं सांगू शकत नाही, सगळी हाडं खिळखिळी, सगळी हाडं मोडली जातील, अशी तुला बेडवर न उतरता पण येणार नाही, अशीच तुझी परिस्थिती होईल. ऐश्वर्या म्हणते, सोड सोड मला. आता ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते.
ते
ऐश्वर्या जोरजोरात ओरडत असते, सोड जानकी, जा, लांब हो लांब हो, मला ढकलू नकोस. जानकी, सारंग सारंग वाचवा, ही बघा जानकी आली. तेव्हा सारंग उठतो आणि म्हणतो, ऐश्वर्या काय झालं? ऐश्वर्या उठा. आणि ऐश्वर्या उठते. तो म्हणतो की काय झालं ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, ती जानकी आली होती इथे आणि मला जिन्यावरून ढकलून देत होती. ते ऐकून सारंगला धक्का बसतो. आता जानकीने ऐश्वर्याकडून सत्य तर वधवून घेतलेलं असतं. नाना म्हणून तिने सौमित्राला आणलेलं असतं. सौमित्रा आणि जानकीचा हा प्लॅन असतो. आता त्यांना जे पाहिजे तो पुरावा मिळालेला असतो. मूर्ख ऐश्वर्याला हे कळलेलंच नसतं, पण ऐश्वर्याला मूर्ख बनवून जानकीने आपल्याला जे पाहिजे ते तिच्याकडून सत्य वधवून घेतलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.